नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले मावशीकडे dombivli ला अजुच्या लग्नाच्या पूजेसाठी. अजुच्या लग्नाच्या हळदीचे, लग्नाचे सर्व व्लॉग तुम्ही पाहिलेच असतील, नसतील पाहिले तर ते इथे मी त्याची लिंक देते, नक्की पाहून घ्या. तर चला, मी आत्ता dombivli स्टेशनला आले. हे आहे dombivli स्टेशन आणि याच ट्रेनने मी आता dombivli ला उतरले.
कसा गजरा आहे? वीस रुपये पन्नासचे तीन चार.
गजरा घेतला मी, एकच गजरा घेतला कारण मी अंबाडा घातला होता, त्याच्यामुळे एक गजरा घेतला. आणि आता मी निघाले रिक्षा पकडायला. हे आहे dombivli वेस्टचा ब्रिज. इथून खाली उतरल्यावर मग पुढे रिक्षा भेटेल मला. या बॅग आम्ही कॉफर मार्केटमधून घेतल्या होत्या लग्नात वाटण्यासाठी, तर त्यातलं एक बंडल माझ्याकडे होतं, तर ते मी घेऊन चालले.
चला, फायनली मावशीच्या बिल्डिंगमध्ये आले. हे बघा बाप्पाची मूर्ती, सुंदर अशा मूर्त्या. तर आता मी चालले वरती. ट्रेनला गर्दी आणि खूप गरमी. असा प्रवास करून फायनली मी dombivli ला आले. मावशीचा माळाच विसरले. I think दुसऱ्यावर आहे, मी चुकून तिसऱ्यावर आले. तर आता पुन्हा खाली जाऊया. हा एक मावशीचा रूम आहे आणि हा एक रूम आहे. असे दोन रूम आहेत मावशीचे. तर पहिले आता या घरात जाते. असं का केलं? हे वर करायचं ना तुला अजू, त्याला सरळ कर. जय देव जय देव जय जय देव जय देव.
तर इथे जी दोघांची गाठ बांधलेली होती तर ती इथे सोडतायत. ही अजूची चुलत काकी आहे.
बोला, नाव बोला हो.
चांदीच्या ताटात वसईची केळी, मनोहररावांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
हम्म.
दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, अजयरावांचं नाव घेते सून मी भोसल्यांची.
हम्म, चला दे आता तो मोबाईल मध्येच बघतोय.
आपण ही पण मोबाईल मध्येच बघितला.
आता मेथी नको हा, मेथी तर बिलकुल नको.
माझ्याशी लग्न करायला श्वेता झाली राजी, केलं मी लग्न, श्वेता झाली माझी.
हो.
काय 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 ऐकलं? रेकॉर्ड केलं परत बघ.
नैवेद्य भरले का?
हा.
श्वेता झाली माझी तेवढं कळलं, त्याच्या अगोदरचं नाही काय कळलं.
कायच नाही कळलं.
तेवढंच महत्वाचं होतं, जाऊ दे.
आज
घे वाच.
वाच.
आता इथे हे पाच नैवेद्य भरलेत, ते कोणते कोणते पाच नैवेद्य आहेत ते आपण पाहूया. तर अर्थातच पहिला आहे सत्यनारायण ची पूजा केली त्याच्यामुळे सत्यनारायणचा पहिला प्रसाद.
हा नैवेद्य तुम्ही जेवायला घ्यायचा, डिवाइड करून घ्यायचा, कसं घ्यायचं ते तुम्ही बघायचं. त्याच्यामध्ये ॲडिशनल काय करायचं आहे ते करायचं आणि खाऊन घ्यायचं. हा यांना दोघांना जेवायला द्यायचं, लक्षात ठेवायचं काय काय देतोय ते. तेवढं दिलं तरी चालेल. तुमची एक कुलदेवता, ग्रामदेवता त्यांचा नैवेद्य.
तर हा दुसरा नैवेद्य आहे कुलदेवतेचा.
घरच्या आपल्या घरामध्ये कुणी घेतला तरी चालेल, ठीक आहे. तुमच्या वडिलांनाच देऊन टाका. हा तुम्ही खाऊन टाका.
तर हा तिसरा नैवेद्य गाईचा आहे.
गाईचा आहे. हा नैवेद्य जर ओपन टेरेस वगैरे काय असेल ना तुमच्या पूर्वजाच्या नावाने.
ठीक आहे.
तर हा चौथा नैवेद्य आपले जे पूर्वज असतात त्यांच्या नावाने वरती टेरेसवर जाऊन ठेवायचा.
डोकं टेकून नमस्कार करायचा दोघांनी पण. हरि ओम कल्याणमस्तु दीर्घमायुरस्तु. बस. गॅसच्या इथे जायचं, तीन वेळा पाणी फिरवायचं, गॅसवरती थोडासा तुकडा मोडून ठेवायचा आणि बाकी मग घरामध्ये खाऊन घेतलं तर चालेल.
हा पाचवा नैवेद्य आहे अग्निदेवतेचा. आणि आता ब्राह्मणाला शिदा देत आहेत दोघं जण.
ओटीचा पदर कुठे करा तुमचा?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हरि ओम फलिनं फलिनं त्रैलोक्यसारं मोटिके फलमर्पणमस्तु सफलमर्ता संतु. तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये सोडून द्यायचं ते पुन्हा.
ह्याच्यात तू डाळ जर टाकशील ना तर तुला ती कमी प- चव नाही राहणार.
पण आता मग करणार काय लोकांना जेवण कसं काय करणार ते?
डाळ खूपच कमी आहे.
एवढं लवकर करून नाही देणार ना.
ही दहा पोपी किती माणसं जेवून जेवणार?
हो तेच ना.
हे फार फार तर पंचवीस जण जेवते. अरे देईल तो देईल पंकज, त्यांच्याकडे मोठे मोठे ड- भांडी असतात, ते देईल करून. ते काय आहे त्याच्यात?
त्याच्यात पण भाजी आहे.
कसली भाजी?
पनीरची.
मी काय बोलतोय, बंदच ठेव म्हणजे गरम.
भरपूर दिले त्याने, मग तो भात कमी आहे.
त्यांनी हे पुरे जास्त दिले वाटतं.
तुम्ही ते जेवण दिलंय ते पंचवीस हो मॅडम.
हे भाजी ठीक आहे.
जोरात दाबले चटकन.
उघडलं ना?
मोज हे ह्या कोशिंबीर इकडे.
तो कधी येतो?
एक होईल ना अजून इथे मध्ये. एक एक खुर्ची आण ना अजू.
रात्रीचे साडेआठ वाजलेत म्हणून लवकर जेवून घेते मी, अं, कारण मी एकटीच आले, आई वगैरे सगळे गावी गेलेत, त्याच्यामुळे मी एकटीच आहे. आणि हा पूर्ण मेनू आहे. गुलाबजाम पण होते, पण मी गुलाबजामुन गोड खात नाही, त्याच्यामुळे मी घेतला नव्हता. जेवण वगैरे झालं आणि आता घरी जाण्यासाठी निघाले. dombivli स्टेशनला आले, इथून आता ट्रेन पकडते. साडेनऊ वाजता पण तुम्ही dombivli स्टेशनला पाहू शकता किती लगबग आहे ती. इथे आता मी प्लॅटफॉर्म नंबर तीनवर आले, ट्रेनची वाट बघते.
खोपोली जाने वाली तेज लोकल है। ये लोकल कल्याण स्टेशन पर
रात्रीचे पावणे दहा झालेत आणि तुम्ही ट्रेनला गर्दी पाहू शकता.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांची परळ
रात्रीचे दहा वाजलेत आणि तरी तुम्ही बघू शकता ट्रेनमध्ये किती प्रमाणात लेडीज आहेत त्या. म्हणजे इतक्या लेडीज रोजच्या प्रवास करतात, तेही रात्री दहा वाजता. आणि हा आहे रात्रीचा नजारा, किती सुंदर वाटतंय. रात्रीचे सव्वा दहा वाजलेत आणि आता मी कळवा स्टेशनला उतरले, आता घरी जाते. कसा वाटला पूजेचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.